आज शिर्डी येथील राजवाडा प्रतिष्ठाण महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं श्री क्षेत्र शिर्डी ते श्री क्षेत्र वणीगड सप्तशृंगी देवी पदयात्रेचं मोठ्या मंगलमय वातावरणात प्रस्थान झालं. याप्रसंगी शिर्डी नगर पंचायतचे प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, दत्तात्रय कोते, विकास गोंदकर, अजय नागरे, महेश लोढा, योगेश तिया, भीमराज भालेराव आदींसह महिला भगिनींच्या शुभहस्ते नारळ फोडून पदयात्रा प्रारंभ करण्यात आला. पदयात्रेचे हे तिसरे वर्ष असून राजा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सचिन गायकवाड, अध्यक्ष नितीन धिवर, उपाध्यक्ष कचरूनाना शेजवळ, आयोजक गौरव उबाळे यांच्या माध्यमातून शेकडो भाविक या पायी पदयात्रेत सहभागी झाले आहे. याप्रसंगी कैलासबापू कोते यांनी भाविकांना शुभेच्छा दिल्या.
साईबाबांच्या पुण्यनगरीमधून राजवाडा प्रतिष्ठान, माझे मित्र आणि सहकारी सचिन भाऊ गायकवाड आणि नितीन भाऊ दिवर यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी प्रमाणे याही वर्षी शिर्डी सप्तशृंगी गडावर जी यात्रा होती, त्या यात्रेच्या निमित्ताने आम्ही सगळेजण उपस्थित होतो. सगळ्या मान्यवरांच्या हस्ते आज नारळ फोडून शुभारंभ झाला आणि या दोन्ही नितीनराव आणि सचिन भाऊ कायम समाजाची सामाजिक बांधिलकी या नात्यातून कुठला ना कुठला उपक्रमाच्या माध्यमातून काही ना काही समाजकार्य सातत्याने त्यांच्या हातून घडत राहतं. म्हणून ह्या दृष्टिकोनातून दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी चांगला महिलांचा आणि पुरुषांचा सहभाग असलेली यात्रा, शिर्डी ते सप्तशृंगी असा हा प्रवास आहे आणि तिथे जाऊन अनेक प्रकारचे उपक्रम देवीच्या नावाने करणार आहे. तर या दोघांना पण मी मनापासून शुभेच्छा देतो. यांच्या हातून असंच सामाजिक काम घडो आणि आज एवढं आईचं दर्शन घडवण्याचं महान कार्य त्यांच्या हातून घडतं, त्याबद्दल त्यांना मनपूर्वक आपल्या शिर्डीकरांच्या वतीने शुभेच्छा देतो. ह्या निमित्ताने आता केंद्र सरकारने एक नवीन कायदा अंमलात आणलेला आहे. त्या संदर्भात, त्या कायद्यासंदर्भात अनेक प्रकारची निदर्शने झालेली आहे. त्या कायद्याच्या संदर्भात अनेक प्रकारच्या चर्चा त्याच्यावर होऊन परत निर्णय घेण्याची जबाबदारी केंद्राने घेतलेली आहे. पण मला असं वाटतं, त्या पालखीमध्ये जाताना मागं एक आपल्या शिर्डीच्या पालखीची एक दुर्घटना घारगावपाशी घडली, ती पण अत्यंत आहे. पण ती घडताना आता सुद्धा पालखीवाल्यांनी व्यवस्थित शिस्तीत चाललं पाहिजे, एकामेकाला रस्त्याच्या बाजूने चाललं पाहिजे. कुठे रस्ता क्रॉस करताना दोन्ही बाजूनी गाड्या येतील की नाही याची कल्पना घेतली पाहिजे, नंतरच प्रवास केला पाहिजे. आणि शक्यतो ह्यामध्ये ड्रायव्हर लोकांनी सुद्धा विनंती आहे की त्यांनी कुठल्या प्रकारचं व्यसन करू नये आणि व्यसन न करता गाडी व्यवस्थित जर चालवली तर कुठल्या प्रकारचा अपघात होणार नाही, सगळा प्रवास सुखरूप होईल. आणि भक्तांनी पण ती काळजी घेतली पाहिजे आणि ड्रायव्हरनी मुळात ती काळजी घेतली पाहिजे आणि स्वयंसेवकांनी सुद्धा ती काळजी घेऊन या पालखीला जसं आपण शुभारंभ करतो तसंच त्यांना व्यवस्थित आणि जबाबदारी सुद्धा संयोजकांनी घेतली पाहिजे, एवढं त्या निमित्ताने मी सांगतो.
आज शिर्डी शहराचे प्रथम नगराध्यक्ष आमचे मार्गदर्शक कैलास बापू कोते यांच्या मार्गदर्शनाखाली सचिन भाऊ गायकवाड व नितीन भाऊ धीवर यांच्या साथीने आज सर्व त्यांचे जे मित्रमंडळ असेल किंवा त्यांच्या वार्डातले जे लोक असतील, महिला असतील आणि पुरुष असतील, आज या पदयात्रेला निघालेले आहे. आज या ठिकाणाहून जवळपास 50 महिला आणि 101 पुरुष या पालखीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि ही पालखी गेल्या 15 तारखेला सप्तशृंगी गडावर पोहोचणार आहे आणि त्यानिमित्त त्या ठिकाणी पण महाभोजनाची व्यवस्था यांच्या वतीने त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आज या शिर्डीमधील सगळ्यात मोठी जी पालखी समजली जाते ती शिर्डीतली ही राजवाडा प्रतिष्ठानच्या वतीने काढण्यात येत असते. या पालखीला आमच्या सर्व शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने व सर्व युवकांच्या वतीने असे मनपूर्वक शुभेच्छा देतो.
तर शिर्डीचे शहराचे प्रथम नगर अध्यक्ष कैलासबापू कोते यांनी नगराध्यक्ष असताना शहराची यशस्वी जबाबदारी पार पाडली असून आगामी काळात पुन्हा बापू नगराध्यक्ष व्हावे असे साकडे देवीचरणी घालत असल्याचं अध्यक्ष सचिन गायकवाड यांनी सांगितलंय. या पदयात्रा सोहळा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी साई पराले, वैभव सुरसे, शुभम संत, सचिन शेजवळ, महिला अध्यक्ष सोनालीताई धीवर, शिल्पाताई गायकवाड, रेश्माताई शेजवळ, मनीषाताई गायकवाड, सचिन शेजवळ, उमेश शेजवळ, अतुल गायकवाड, सौरभ उबाळे, अनिल पारखे, रोहित मोकळ, अविनाश राजगुरू, रवी कुऱ्हाडे आदींसह कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतलेत.
आनंद होत आहे की भक्तिमय वातावरणामध्ये शिर्डी ते वणी पदयात्रा ची आज सुरुवात होत आहे. 11 ते 15 तारखे दरम्यान हा आमचा आनंदमय प्रवास शिर्डीतून वणीगड येथे 15 तारखेला संपन्न होणार आहे. तरी आमच्या महाराष्ट्राचे लाडके नेतृत्व आणि महाराष्ट्राचे नेते, नगर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील आणि आमचे खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व तसेच आमच्या मोलाचं सहकार्य सन्माननीय कैलासबापू कोते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी ते वणी पदयात्रा आम्ही राजवाडा प्रतिष्ठानकडून आयोजित केलेली आहे. तरी कार्यक्रमा ठिकाणी सन्माननीय नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष कैलासबापू कोते, छोटे बाप्पू, विकास भाऊ बनकर, नितीन भाऊ ढिवर, कचू नाना, महेश भाऊ लोढा, साई भाऊ पटेले सर्वांची उपस्थिती इथे लाभली आणि सर्वांनी आनंदमय वातावरणामध्ये इथून पालखीचं केले. तरी आमच्या राजवाडा प्रतिष्ठानकडून आणि आमच्या भीमनगरवासियांकडून आणि शिर्डीवासियांकडून की साईबाबाला व सप्तशृंगी मातेला प्रार्थना करतो की सन्मान्य आमचे आधारस्तंभ कैलास बापू कोते पाटील यांना शिर्डी शहराचं नगराध्यक्षपद मिळो आणि शिर्डीकरांची परत एकदा जी शिर्डीकरांची सेवा करण्याची संधी मिळो. जो बापूंनी त्यांच्या 12.5 वर्षाच्या कालावधीमध्ये जो शिर्डीचा कायापालट करून दाखवला, परत एकदा आमच्या सर्वांची इच्छा आहे की ती बापूंनी नगराध्यक्ष वाटणारी शिर्डी ही घडावी. ही आमच्या राजवाडा प्रतिष्ठानकडून, आमच्या सर्व मित्रमंडळाकडून आणि आमच्या भीमनगरवासियांकडून साईबाबाला तसेच वणीच्या आईला प्रार्थना करतो आणि आमची इच्छा ही वणीची आई पूर्ण करो हीच एक मागणी करतो आणि बापूंना आमच्या राजवाडा प्रतिष्ठानकडून शुभेच्छा देतो.
सद्गुरू साईबाबांनी द्वारकामाई धुनी पेटवून जो यज्ञ संदेश अवघ्या विश्वाला दिला, त्याचा प्रचार प्रसार होण्यासाठी शिर्डीतील श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या वतीनं गेल्या 24 वर्षांपासून अविरतपणे सुरू असलेल्या शिर्डी साई लक्ष्मी यज्ञाचे यंदा 25वे वर्ष असून शिर्डी व पंचक्रोशीतील ग्रामस्थ साई भक्तांना यज्ञात सहभागी होण्यासाठी श्री साई भक्त लक्ष्मीबाई ट्रस्टच्या वतीनं निमंत्रण देण्यात येत आहे. या यज्ञात सहभागी होण्यासाठी नाव नोंदणी सुरू आहे. नोंदणीसाठी संपर्क साई नाईन ग्रुप कार्यालय, Ayodhya hospital, Pimpalwadi road, Shirdi. Mobile number 9325926888 तसेच 9511908999. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथे श्री साई मंदिराच्या जवळ व साई आश्रमाच्या लगत नव्यानं अत्याधुनिक अशी साई निर्माण ड्रीम सिटी साकारत असून अवघ्या 11 लाखांपासून फ्लॅटची सुरुवात आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.